नमस्कार, मी रिद्धी वने ए बी नाईनच्या टॉप नाईन बातम्यांमध्ये तुमचं स्वागत करते. जागा वाटपावर आज किंवा उद्या चर्चा होण्याची शक्यता, अजित पवारांनी माध्यमांशी बोलताना केले स्पष्ट. महाविकास आघाडीने मुंबईच्या जागांविषयी बोलायला पाहिजे होते, Varsha Gaikwad यांच्या बोलण्यातून नाराजगी व्यक्त. मनसेने महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर मंत्री Mangal prabhat lodha यांच्याकडून Raj Thackeray ंची भेट. पुण्यात सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, रवींद्र धंगेकर यांचा मार्केट यार्डापासून एकत्र प्रचार. Amit Shah सभेच्या ठिकाणी दाखल. devendra fadnavis आंची आज चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या दौऱ्यावर. चंद्रपूरच्या वळवळात आणि गडचिरोलीच्या आलापल्लीमध्ये फडणवीसांची सभा. पुण्याच्या सासवडमध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा जनसंवाद सभा. विजय शिवतारे यांनी केली पाहणी. पुण्यात लवकरच रवींद्र धंगेकरांच्या प्रचारासाठी Rahul Gandhi मैदानात उतरणार. Rahul Gandhi ंसह प्रियंका गांधी यांच्यासह आदित्य ठाकरे धंगेकरांच्या प्रचारासाठी करणार रोड शो. भावना गवळी यांच्यासोबत सकारात्मक चर्चा झाल्यानंतर त्या उद्या मुख्यमंत्र्यांची भेट घेणार, उदय सामंतांनी दिली प्रतिक्रिया. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये जागा न मिळाल्याने त्या नाराज. जालन्यात कल्याण काळे आणि रावसाहेब दानवेंमध्ये होणार लढत. आगामी लोकसभेमध्ये काँग्रेस ताकदीने लढणार, कैलास कोराटेंनी माध्यमांशी बोलताना केले स्पष्ट. जे पी नड्डा उद्या गोंदिया दौऱ्यावर.